नमस्कार, मी किरण, इंडिया टीव्ही न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत. नगरसेवक दया गायकवाड यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहावर साजरा करण्यात आला. यावेळी परिसरातील नागरिकांनी व दया गायकवाड यांच्या चाहत्यांनी त्यांना यावेळी शुभेच्छा दिल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी दया गायकवाड यांच्या वाढदिवसाला हजेरी लावली. यात खासदार कपिल पाटील, आमदार गणपत गायकवाड, आमदार नरेंद्र पवार, नगरसेवक महेश पाटील, नगरसेवक अभिमन्यू गायकवाड, नगरसेविका सुनीता खंडागळे, माजी नगरसेविका शोभा पाध्ये, नगरसेविका वैशाली पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, India T V news. तर या होत्या इंडिया टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. Nine three double eight four two zero four two zero, nine three two zero four two zero four two zero. तर आता वेळ झाली निरोप घेण्याची. नमस्कार.